ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरातील मैलामिश्रित पाणी थेट पंचगंगेत, जलपर्णीचे साम्राज्य, दुर्गंधीचा त्रास. कोल्हापूर शहरातील मैलामिश्रित पाणी जयंती नाल्याद्वारे थेट पंचगंगा नदीपात्रात मिसळत आहे. तसेच शहर परिसरातील इतर ठिकाणाहून सुद्धा सांडपाणी थेट नदीपात्रात मिसळत आहे. यामुळे पंचगंगेच्या पाण्याला दुर्गंधी सुटली आहे. कसबा बावडा येथील राजाराम बंधाऱ्यापासून ते वळिवडे बंधाऱ्यापर्यंत नदीचा पूर्ण भाग हिरवागार जलपर्णीने व्यापला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना दूषित पाणी पुरवठा होतोय. तावडे हॉटेल येथे पुणे बेंगलोर महामार्गावरील पुलाखाली तसेच शिये बावडा पुलाखालील मोठ्या प्रमाणात जलपर्णी दाट स्वरूपात दिसून येत आहे. या परिसरात काळेकुट्ट पाणी दिसून येतंय. यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवू शकतो. लवकरात लवकर नदीपात्रातील जलपर्णी हटवून गाळ काढण्याची मागणी नागरिकातून होत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ हे सर्व उघड्या डोळ्याने बघून सुद्धा गांधारीची भूमिका घेत आहे. यासाठी सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन जन आंदोलन उभारणे गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.